नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन येत आहे. नातेपुते शहरामध्ये, नातेपुते नगर पंचायत हद्दीमध्ये पर्वती शोर या ठिकाणी जो माळ म्हणला जातो त्या ठिकाणी अनेक एक 200च्या आसपास कुटुंब आहेत की तिथं राहतात, गेले अनेक वर्षापासून राहतात. आणि त्या लोकांना आता सध्या फॉरेस्ट खात्याकडून, वन खात्याकडून त्यांना नोटिसा येत आहेत की बाबा की तुम्ही आमच्या जागेवरती अतिक्रमण केलेलं आहे किंवा तोंडी नोटीस दिली जात आहे. त्या अधिकाऱ्याकडून प्रेशर आणलं जात आहे की आपण आपले जे घरं आहेत ते आमच्या फॉरेस्ट वन विभागाच्या जागेतून, क्षेत्रातून तात्काळ काढण्यात यावे. अशा पद्धतीची सध्या हालचाल वन विभागाकडून त्या ठिकाणी सुरू आहे. आणि त्या संदर्भात तेथील लोकांनी जे त्यांचे नगरसेवक असतील त्या प्रभागातील किंवा मतदाता असेल, त्या तिथं असणारा जो मतदाता आहे तो मतदाता शेवटी आपण ज्या नेत्यांना मानतो, ज्या नेत्यांना आपण मतदान केलेलं आहे किंवा जे नेते आपल्या प्रभागातील प्रमुख आहेत त्याचे संपर्क साधण्याचा प्रयत्न करतात आणि ते त्यांनी केला आहे. त्या पद्धतीनं नगराध्यक्ष असतील, नगर उपाध्यक्ष असतील किंवा इतर किंवा बांधकाम सभापती असतील किंवा इतर पुढारी लोक असतील नातेपुतेतील, ह्यांच्याकडून त्यांना तिथं आश्वासन देण्यात आलं की आपण काळजी करू नका की तुम्हाला तिथं आम्ही राहण्यासाठी शासकीय जागा उपलब्ध करून देऊ आणि त्या संदर्भात तसा प्रस्तावही शासनाकडं सादर करणार आहेत, अशा पद्धतीचं माहिती आम्हाला माननीय मुख्याधिकारी साहेबांकडून मिळाली. परंतु तिथं दोन प्रश्न त्यांना ज्यावेळेस आम्ही विचारणा केली त्यावेळेस त्यांना विचारणा केली की जे नातेपुते नगरपंचायतकडे जे क्षेत्र आहे आणि जे फॉरेस्ट खात्याकडे जे क्षेत्र आहे ह्या क्षेत्रामधील नक्की आपण आपल्या नातेपुते नगरपंचायतकडे असणारे क्षेत्र ते तुम्ही त्यांना देणार आहात का फॉरेस्टमधल्यासाठी प्रस्ताव पाठवणार आहात? तर त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की जे फॉरेस्टचं क्षेत्र आहे, फॉरेस्टच्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण आहे त्यांच्यासाठी आम्ही शासनाकडे प्रस्ताव पाठवू अशा पद्धतीचं एक त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. परंतु आज हा लाईव्ह येण्याचं किंवा आज आपणासमोर येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे माझं टायटल होतं की शेतकरी आणि रहिवासी ह्यासाठी वन विभाग, नातेपुते वन विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांना जे क्षेत्र दिलं जातं, ते नातेपुते हद्दीत येणारं जे काही क्षेत्र असेल ते क्षेत्र ज्या विभागाला दिलं जातं ते वन विभागाचे जे अधिकारी असतील नातेपुते बीटचे, तर त्या संदर्भात त्यांच्याकडून सतत तिथं त्या रहिवासी क्षेत्रांना तुम्ही तुमची घरं काढा, तुम्ही तुमचं अतिक्रमण काढा अशा पद्धतीची सतत विचारणा किंवा त्या पद्धतीचं त्यांना दबाव आणण्याचं काम होत आहे. तेथील काही लोक माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं, सर अशा पद्धतीनं आम्हाला दबाव टाकून आमची घरं काढण्यास आम्हाला सांगितलं जात आहे. तर त्यावेळेस थोडंसं मी त्या सगळ्या गोष्टीची अभ्यास केला आणि त्या अभ्यास केल्यानंतर अनेक गोष्टी माझ्यासमोर आल्या की शेतकरी असतील किंवा जे रहिवासी असतील ह्या दोघांना वेगळा न्याय दिला जातो. हा न्याय त्यांनी त्यांच्या सोयीनुसार, वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या सोयीनुसार केलेला आहे. कसा केलेला आहे त्याचं उदाहरण माझ्याकडे आहे की आज काही लोकांकडून फॉरेस्ट खात्या म्हणजे फॉरेस्ट क्षेत्रामध्ये शेतकऱ्याकडून त्यांच्या फॉरेस्ट खात्यामधून आणि फॉरेस्ट खात्याच्या क्षेत्रामध्ये असणाऱ्या पाण्याच्या स्रोतातून म्हणजे त्या क्षेत्रामध्ये विहिरी तयार केलेल्या आहेत, 4 ते 5 विहिरी तयार केलेल्या आहेत वन विभागाच्या क्षेत्रामध्ये आणि त्या क्षेत्रातून जवळजवळ एक 30-40 पाईपलाईन ह्या फॉरेस्टच्या क्षेत्रातील विहिरीमधूनच विहिरी खोदून तिथून पुढं त्या क्षेत्रामधून त्यांच्या शेताकडे नेलेल्या आहेत. अशा प्रकारच्या तक्रारी वनमंत्री असतील, वनसचिव असतील, प्रधान मुख्य वनसंरक्षण अधिकारी असेल, प्रधान म्हणजे प्रत्येक वन विभागाच्या प्रत्येक अधिकाऱ्यांना त्यांच्याकडून तक्रार देण्यात आलेल्या आहे. आणि वन विभागाकडून माहिती अधिकाराच्या माध्यमातून माहिती मिळवल्यानंतर असं जाणवलं की त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही कुठल्याही पाईपलाईन वन क्षेत्रातून जाण्यासाठी परवानगी दिलेली नाही. अशा पद्धतीची माहितीसुद्धा malshiras one परिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या माहिती अधिकारातून मिळालेली आहे. म्हणजे त्या पाईप तिथून पाईपा जातात, त्या पाईपांना कुठल्याही प्रकारची परवानगी नाही, अशा पद्धतीने त्यांची माहिती आहे. त्यामुळं आज ह्या डिटेल्स मी जात नाही, माझं पुढचं जे लाईव्ह होईल त्यामध्ये 100% डिटेल्समध्ये मी जाणार आहे. जे आता फक्त मला सांगायचं आहे प्रशासनाला की तुम्ही अतिक्रमण हा शब्द वापरता आणि त्या लोकांना, रहिवासी लोकांना तुम्ही ज्या पद्धतीने त्यांच्यावर तुम्ही दबाव आणता, तो दबाव तुम्ही त्या शेतकऱ्यांना का आणत नाही? त्या तक्रारीमध्ये ज्या लोकांनी तक्रारी केलेल्या आहे त्या पाईपलाईन संदर्भात, त्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की त्या अधिकाऱ्यांना आर्थिक देवाणघेवाण एका त्या अधिकाऱ्याच्या संगनमताने आणि आर्थिक देवाणघेवाण होते, त्यामुळं तिथं कारवाई केली जात नाही त्या शेतकऱ्यांवरती. म्हणजे आज वन विभागाच्या क्षेत्रामध्ये विहिरी खणल्या जातात, तिथलं पाणी स्रोत आहे, जे स्रोत त्या तिथल्या पशुपक्ष्यांसाठी रिझर्व असतं. अशा पाण्याचा स्रोत तिथून उचला, पाण्याचा उचला करून आपापल्या शेताकडे नेणारे शेतकरी हे आणि त्यांच्या वन विभागाच्या अधिकाऱ्यामध्ये कुठंतरी आर्थिक व्यवहार होतात, अशा पद्धती तक्रार आहे. मग त्या व्यक्तींना तुम्ही न्याय तिथं तुम्ही ते अतिक्रमण काढत नाही, त्या लोकांना तुम्ही सेफ ठेवता, कारण तुम्हाला तिथून पैसे मिळतात अशा पद्धतीचा आरोप तुमच्यावर होते. आणि जिथं लोक गोरगरीब लोक जी मजुरी करतात, कष्ट करतात, स्वतःची उपजीविका, काही लोक भंगार गोळा करून जगतात, काही लोक मोलमजुरी करून जगतात, अशी लोक तिथं बेघर लोक राहिलेले आहेत. अशा लोकांना तुम्ही काढण्यासाठी एवढं प्रेशर करता. तुमचे वॉचमॅन असतील, तुमचे अधिकारी तिथं बसून राहतात त्या लोकांना काढण्यासाठी. म्हणजे एवढं कार्य दक्ष अधिकारी वन विभागाचे आहेत, मग तिथं तुमची कार्यदक्षता कुठे गेली? कारण तिथं तुम्हाला मलिदा मिळतो, पैशाचे आर्थिक व्यवहार होतात, म्हणून तुम्ही तिथल्या लोकांचं पाईपलाईनला तुम्ही डोळझाक करता, तिथल्या पाण्याच्या स्रोतला डोळझाक करता. काही ठिकाणी तर असं त्यांनी आरोप केला की त्या वन विभागाच्या क्षेत्रामध्येच काही लोकांनी शेती म्हणजे सपाटीकरण करून तिथली झाडं काढून तिथे शेती केलेली आहे, अशा पद्धतीची तक्रारसुद्धा लोकांनी केलेली आहे. आणि त्यात त्यांनी अजून असं सांगितलेलं आहे की त्या शेतकऱ्यांनी तक्रार केल्यामुळं त्यांच्यावर ते हल्लेसुद्धा झालेले आहेत, अशा प्रकारचे गुन्हेसुद्धा पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत, अशा पद्धतीची माहिती त्यांच्याकडून सांगण्यात येते, तक्रारी आहेत. वन विभागाचे अधिकारी म्हणजे त्याच्यामध्ये देवकर साहेब असतील, लटकर साहेब असतील, अजून कोकरे साहेब असतील, अशी नावं त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, अशा पद्धतीची तक्रार आहे. हेच अधिकारी हिथं आता सध्या कार्यरत असताना आपण त्या रहिवासी क्षेत्रातील लोकांवर दबाव ज्या पद्धतीने आणता त्या पद्धतीने तुम्ही इतर लोकांवरती, इतर क्षेत्र, मग तुम्हाला जे अतिक्रमण काढायचं आहे ना तुमच्या सगळ्या क्षेत्रातील, सगळ्या क्षेत्रात ते अतिक्रमण काढा, गोरगरीब लोकांवरच तुम्ही अन्याय काय करता? माझं प्रशासनाला आव्हान आहे की आपण फक्त गोरगरीब लोकांवरतीच का अन्याय केला जातो? जे धनटाकले लोक आहेत, जे तुम्हाला आर्थिक व्यवहार करतात पैशाचे, अशा लोकांना तुम्ही कारवाई करत नाही आणि गोरगरीब लोकांच्या मागं जर प्रशासन, शासन आणि राज्यकर्ते जर जात असतील तर हे सहन केलं जाणार नाही. त्यामुळं वन विभागाला माझी नम्र विनंती आहे की अतिक्रमण हे फक्त रहिवासी क्षेत्रातलंच का काढलं जातं, रेसिडेन्शियल केलेलं अतिक्रमणच का काढण्यात जातं, इतर ठिकाणी अतिक्रमण केलं जातं ते का काढलं जात नाही? कारण तिथून तुम्हाला पैसा मिळतो, अशा पद्धतीची तक्रार तुमच्या विरोधात आहे. त्यामुळे ह्या माध्यमातून माझं वन विभागाला विनंती आहे आणि हात जोडून माझं आव्हान सुद्धा आहे की आपण त्या रहिवासी क्षेत्रामध्ये राहणाऱ्या लोकांवरती अन्याय करू नये.
जर आपण त्या पद्धतीने अन्याय करणार असाल तर आपला समाचार लोकशाही पद्धतीने घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. शेतकऱ्यांना वेगळा न्याय द्यायचा आणि रहिवासी लोकांना वेगळा न्याय द्यायचा, हा असमानता न्यायामध्ये चालणार नाही, हे या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर ही जी प्रकरण आहे ना की आपण जो अतिक्रमण करणाऱ्या लोकांवर कारवाई करताय, नक्की कुठं कुठं कारवाई केली या संदर्भात सुद्धा आता आम्हाला पाठपुरावा करण्याची वेळ आलेली आहे. तुमचा जो भ्रष्टाचार आहे ना असा लोकांना त्रास देण्याचा विनाकारण, तो आम्ही सहन करणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. चालेल, आता दुसऱ्या मुद्द्याकडे येतो की नातेपुते नगरपंचायतमधील जे काय राजकीय नेते आहेत त्या राजकीय नेत्यांनी मतदानाच्या हव्यासापोटी त्या लोकांना तिथं रहिवासी करा, रहिवासी क्षेत्र दिलं करा, तुम्ही रहिवासी तिथं तुम्ही राहावा अशा पद्धतीचं केल्यामुळं ते लोक तिथं राहिले. आज त्यांची मतं तुम्हाला चालते, त्यांची जबाबदारी तुम्ही तिथं राहिल्यानंतर तुम्ही त्यांना आश्वासित केलं होतं. मग आता तुम्ही त्या लोकांना असं वाऱ्यावर सोडू शकत नाही. त्यामुळे नातेपुते नगरपंचायतीने सुद्धा हालचाल केली असेल, त्यासाठी प्रस्ताव पाठवला असेल, कारण या संदर्भात मी गेल्या 1.5 वर्षापासून पाठपुरावा करतोय. त्यावेळी शिवसाहेबांना सुद्धा मी म्हणलो होतं की त्या संदर्भात आपण प्रस्ताव पाठवा. त्यावेळेस त्यांच्याकडून सांगण्यात आलं की फॉरेस्टची जागा आम्ही कशी मागू शकतो, आणि आता राजकीय लोकांकडून ते प्रस्ताव सादर करण्यात आले की ती जागा त्यांना मिळावी. लोकांची दिशाभूल करू नका, लोकांना लेखी स्वरूपात द्या की तुम्ही 100% लोकांना तिथं आश्वासित करा, अन्यथा आम्हाला यासाठी लोकांच्या हक्कासाठी, लोकांवर अन्याय होतोय, गोरगरीब लोकांवर अन्याय होतोय, यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आणू नका, हेच या माध्यमातून सांगतो. आमची लढाई आम्ही लोकशाही मार्गाने लढणार, तो आमचा अधिकार आहे. आणि तिसरी गोष्ट, त्या संदर्भात थोडीशी बेसिक माहिती घेतल्यानंतर काही कागदपत्रसुद्धा घेतल्यानंतर असं लक्षात आलं की तो जो गट नंबर आहे 219, त्यामध्ये दोन उपविभाग तयार झालेले आहेत. एक 219चा एक, तर त्यामध्ये शासकीय धान्य गोदाम नातेपुते आणि महाराष्ट्र शासन वन विभाग अशा पद्धतीचं त्यामध्ये मालकी हक्क आहे. म्हणजे शासकीय धान्य गोदामासाठी 1.00 आहे आणि महाराष्ट्र शासन वन विभागासाठी 11.46 आहे. अशा पद्धतीचं ही आहे. परंतु ह्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो, अगोदर ज्यावेळेस हे क्षेत्र होतं ते क्षेत्र होतं ग्रामपंचायत नातेपुते, म्हणजे ग्रामपंचायत नातेपुतेच्या नावावरती 11.46, म्हणजे 11.46 जे होतं ते नातेपुते ग्रामपंचायतच्या नावे होतं. आणि तेच 11.46 जे आहे ते 2000 म्हणजे 15/11/2019ला एक फेरफार झाला.
9172 नंबर आहे फेरफार. 9172 हा फेरफार दिनांक 15/11/2019ला झाला. त्या फेरफारानुसार ती जमीन परत महाराष्ट्र शासन वन विभागाच्या नावी 11.46 झाली. म्हणजे 11.46 जी ग्रामपंचायत नातेपुते यांच्या नावावर होती 2019च्या आधी, 2019ला फेरफार करून महाराष्ट्र शासन वन विभाग यांच्या नावे झाली, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर ह्यातला दुसरा एक भाग उपभाग आहे 219चा 2, त्यामध्ये ग्रामपंचायत नातेपुते आणि ते क्षेत्र आहे 2.62 आणि त्यामध्ये त्यांनी काय म्हणलेलं आहे की गायरान स्मशानभूमीसाठी क्षेत्र 1.31, म्हणजे गायरान स्मशानभूमी म्हणजे गायरान क्षेत्र आहे ती स्मशानभूमीसाठी असं म्हणलं, गायरान स्मशानभूमीसाठी 1.31 आणि दफनभूमीसाठी दफन जिथं दफन केलं जातं त्या ठिकाणी 1.31, म्हणजे दोन्हीच दफन करण्यासाठी 1.31 आणि गायरान स्मशानभूमीसाठी 1.31, म्हणजे असं दोन्ही मिळून 2.62 हे दुसरा सातबारा आहे 219चा 2, तो ग्रामपंचायत नातेपुते म्हणजे ही स्मशानभूमीसाठी आहे. आणि 219चा 2 जो आहे त्यामध्ये ग्रामपंचायतच्या नावे होतं, 2019ला फेरफार झाल्यानंतर मग ते महाराष्ट्र शासन वन विभागाच्या नावे झालं. म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे, हे राजकीय कमजोरी म्हणावं लागेल आपल्या नातेपुते शहराची राजकीय कमजोरी म्हणावं लागेल की ग्रामपंचायतच्या नावे असणारा जो सातबारा आहे तो फेरफार 2019ला झाला आणि तो महाराष्ट्र शासन वन विभागाच्या नावे झाला. ह्याचा शोध मी घेणार आहे, नक्की कुणी केलं, का केलं, कशामुळे झालं, त्याला कारण काय होतं, त्या गोरगरीब लोकांना तिथं तुम्ही का आता बसवलं, तर काही लोकांना घरकुल सुद्धा दिलेला, अशा प्रकारचे अनेक पुढे येत आहेत. म्हणून स्वार्थासाठी जर तुम्ही त्या पद्धतीचं काम करत असाल तर एखादा सहन केलं जाणार नाही. त्यामुळे माझ्या नातेपुते नगरपंचायतला 2 पत्र आहेत, लक्षात घ्या या संदर्भात, तर त्या लोकांना तुम्ही न्याय दिला पाहिजे ही ज्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो. आणि वन विभागाला सुद्धा विनंती करतो की आपण एकाला एक न्याय, एकाला एक न्याय देऊ नका. गोरगरीब लोकांवरती अन्याय करायचं आणि जिथून मलिदा मिळतो त्या लोकांना तुम्ही बाजूला ठेवायचं, असा न्याय चालणार नाही. त्यामुळं त्या संपूर्ण तालुक्यातील अतिक्रमण जी झालेली आहेत जुनी, ती पहिले तुम्ही काढा. रेसिडेन्शियलच्या नादी नंतर लागा, आधी बाकीची जी अतिक्रमण आहेत तुमच्या क्षेत्रामध्ये लोक अतिक्रमण शेती करतात, पाईपलाईन करतात, विहिरी खाणतात, अनेक गोष्टी करतात, व्यवसाय करतात, त्या सगळे पहिले काढा आणि त्यानंतर या गोरगरीब लोकांच्या अतिक्रमणाकडे तुम्ही या. हे या माध्यमातून सांगतो. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.